नमस्कार, आपली_NEWS मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आज आलो आहोत विराथन खुर्द जयभीमवाडीमध्ये, कारण की आज या ठिकाणी मुलाखत घेण्याचं कारण, सर्वप्रथम या ठिकाणी मुलाखतीला सुरुवात करण्या अगोदर मी आपणा सर्व माझ्या प्रेक्षकांना विनंती करेन की माझ्या आपली_NEWS या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. माझी ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर तिला लाईक करा आणि प्रत्येक मित्र मंडळीमध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करायला विसरू नका. तर आपण आजच्या या माझ्या या कट्टावरती विशेष उपस्थिती आहे आणि ज्यांची आपण मुलाखत घेणार आहोत, ज्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये अत्यंत उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे, या समाजामध्ये कोणत्याही पद्धतीचा मोबदला न घेता माझी वैद्यकीय सेवा ही समोरच्या व्यक्तीसाठी एक आदर्श सेवा असेल ह्या फक्त हेतूने अत्यंत महत्त्वाची कामगिरी बजावत आहात. आणि ज्यांचं गुणगौरवांचा मी पूर्ण जर इतिहास वाचेल तर नक्कीच बोलेल तेवढं कमीच आहे, कारण की आतापर्यंत 10 ते 12 विशिष्ट उल्लेखनीय गुणगौरव पुरस्कार ज्या व्यक्तीला प्राप्त झाले आहेत आणि आजच लायन्स क्लब ऑफ सफाळे यांच्या वतीने ज्यांना आदर्श व्यक्तिमत्व आणि समाजामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारा एक गुणगौरव पुरस्कार प्राप्त झाले ते माझ्यासोबत आहेत आयुष्यमान Naresh Nathuram Gaikwad आणि जे आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, आपलं आपली_NEWS या चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तसेच आमची आई, त्यांच्या पत्नी नरेश नाना घडण्यामागे सर्वात मोठी ताकद होती म्हणजे त्या आईंचं, ज्यांनी संसाराला कोणत्याही तडा न जाता एक मिस्टरांचं हे एक आदर्श व्यक्तिमत्व जे कार्य आहे ते निस्वार्थपणे ज्याला सर्वांनी सहकार्य केलं अशी त्यांची अर्धांगिनी आपली_NEWS यामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. नाना, सर्वप्रथम आमच्या आपली न्यूजच्या वतीने तुमचं मनपूर्वक कौतुक आणि अभिनंदन करतो ह्यासाठी, कारण की आताच जी आपण या ठिकाणी गजबजणारी जी ट्रॉफी बघतोय, ज्याच्यामध्ये लायन्स क्लब ऑफ सफाळे यांच्या वतीने विशिष्ट उल्लेखनीय कामगिरी करणारे क्षेत्रामध्ये केलेले असेल म्हणून तुम्हाला या ठिकाणी लायन्स गौरव सन्मान या पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. तर नाना, तुम्ही कोणताही काम करताना कोणत्या पद्धतीचं अपेक्षा करत नाही, फक्त निस्वार्थ सेवा करणं हा एकमेव तुमचा हेतू. 2015 मध्ये यंगस्टार ट्रस्ट तर्फे स्वातंत्र्य सैनिक मनोहर चव्हाण यांच्या वतीने गुणगौरव पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्यानंतर त्यांचा कामाचा एवढा ओघ वाढला, एवढं काम प्रचंड वाढलं, प्रामाणिकता राहिली की त्यानंतर लगेच 2017 साली पोलीस स्टेशन निमित्त वैद्यकीय क्षेत्रामध्ये अशा नानांनी काही केसेस हँडल केलेल्या आहेत की रात्र किंवा दिवस काही न बघता शवविच्छेदनाच्या कामासाठी आपल्या परिवाराचा सुद्धा बाजूला ठेवून हे माझं काम महत्वाचं आहे आणि त्या ठिकाणी अशा अतिदक्षता सेवामध्ये नानांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. म्हणून ह्याची दखल पोलीस स्टेशन सफाळे यांनी घेतली आणि तेथील असलेले अधिकारी निमित गोयल यांनी त्यांच्या शुभ हस्ते, IPS Shri Nimit Goyal यांच्या शुभ हस्ते त्यांना गुणगौरवण्यात आलेले आहे. त्यानंतरच लगेच 2018ला पालघर डहाणू बौद्ध युवक मंडळ, जे पूर्ण डहाणू आणि पालघरमध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारी अशी एक संघटना आहे, त्या संघटनेच्या वतीने वैद्यकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली, त्यानिमित्त त्यांना गुणगौरव पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झाला आहे. त्याही लगेच त्यांना 2024 मध्ये श्री कुर्लाई मंडळ सफाळे यांच्या वतीने त्यांच्या कामाचा त्यांनी पाढा वाचला आणि त्यानिमित्त त्यांनी त्यांना इथे गुणगौरव पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आहे. आणि आज शिक्षक दिनानिमित्त लायन्स क्लब ऑफ सफाळे यांच्या वतीने त्यांना आज या ठिकाणी पुरस्कार प्राप्त झाला आहे. नाना, तुम्ही असे आतापर्यंत किती शवविच्छेदन केले असतील?
तरी पण झाले हजाराच्या वरती.
ओके, हजाराच्या वरती केलेले आहे.
हो हो, हजाराच्या वरती झाले.
आता शवविच्छेदन म्हटल्यानंतर डोळ्यासमोर एकच चित्र उभं राहतं, मनुष्याला प्रत्येक त्याचे अवयव ते लायब्ररीमध्ये पाठवणं किंवा त्याचा तो मृत्यू होण्याचा मागचं कारण काय, जे लॅबोरेटरीमध्ये जे काही त्याचे अवयव पाठवले जातात हा तपास आणि त्याच्यातून जो अहवाल येतो की ह्या व्यक्तीचा मृत्यू हा कोणत्या निधनाने झालेला आहे किंवा हे नैसर्गिकरित्या झालेलं आहे का, तर ह्या तुम्ही शवविच्छेदनाची सुरुवात केली त्यावेळेस पहिला अनुभव तुमचा काय होता?
ते म्हणजे ज्या बरोबर. तपास करायला पाठवले जाते. हां. हं. किंवा जेव्हा तुम्ही पहिला अनुभव जरा भीतीचाच होता, पण 1980 पासून मी जवळजवळ या मेडिकल लाईनला असल्या कारणाने 80 पासून, हां, तर 1980 पासून मी हे मेडिकल लाईनला असल्या कारणाने ऑपरेशन थिएटरमध्ये सतत येऊन जाऊन असला, मग त्याच्यानंतर मी हे पुढे हा म्हणजे ट्रेनिंग घेतली जवळजवळ ठाणा सिव्हिल हॉस्पिटलला हे हां, तिथे ट्रेनिंग घेतली याची.
ओके, 1980 म्हणजे आतापर्यंत पाहिलं तर 45 वर्ष. ओके ओके, म्हणजे तुम्ही ठाणा सिव्हिल हॉस्पिटल येथे या ठिकाणी ट्रेनिंग घेतली.
मग ती काही निवडले त्याच्यामध्ये आम्हाला आणि मग अशा भयानक बॉड्या दिल्या.
अरे वा,
काही लोक असे पळून गेले आणि मग आम्ही दोघे तिघे जण उरलो.
ओके,
मग त्याच्यामुळे ती बॉडी जशी देतात तर ती भयानक असते.
नक्की.
<chuckles> हां हां, ती सांगता येत नाही.
म्हणजे ती किती दिवसाची असेल, ती कोणत्या कंडिशनमध्ये असेल, त्याचं रंगरूप कसं असेल, हे काहीच ठाऊक नाही.
हां हां, हो हो, ती पण असे.
ओके,
हां.
आणि त्यानंतर हे सुद्धा आम्ही तुमच्या कारकिर्दीबद्दल जेव्हा प्रशंसा केली, चर्चा केली, त्याबद्दल असंही माहिती पडलं की मोठमोठ्या मेडिकल कॉलेजला तिथे जे शिकणारे जे काही वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे काही नर्स असतात त्यांना सुद्धा तुम्ही प्रशिक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी.
हं. प्रशिक्षण जसे डॉक्टर येतात इंटर्नशिप म्हणून, त्यांना मग दाखवावं लागते बॉडीचे अवयव कसे असतात, काय, कुठे किडनी आहे, कुठे लिव्हर आहे, हे सगळं दाखवायला लागतात. तेव्हा मग पूर्ण माहिती द्यावी लागते.
ओके, म्हणजे हा विशिष्ट भाग हा शरीरामध्ये कोणत्या ठिकाणी ह्याला काय नाव आहे.
हां हां, हा शरीर, ह्याला काय नाव आहे, हे सगळं दाखवताना जवळजवळ 8-10 लोक असतात, म्हणजे शिकायला डॉक्टर नुकताच आलेले असतात.
ओके,
मग त्यांना ते सगळं बॉडी खोलून दाखवले.
मग तुम्ही हे जेव्हा एक्सप्लेन करता त्यावेळेस तो नवीन एखादा असलेला वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रशिक्षणार्थी जो असेल, कधी कधी चक्कर येत असेल?
हां हां, काही लोकांना येते.
अरे वा,
एक नवीन डॉक्टर असतात त्यांना चक्कर येते, काही पोलीस लोक पण पडलेले आहेत.
ओके, म्हणजे पोलीस लोक सुद्धा पडले,
हां, किती पोलीस लोक जरी आले तिथे उभं राहायला तरी पोलीस सुद्धा पण असे चक्कर येऊन पडलेले आहेत की बाबा मला ती बॉडी, हां, अशी बॉडी जर हे आहे ते मग ती म्हणजे ते तसं भीती वाटतेच त्या लोकांना.
पोलीस कर्मचारी, म्हणजे त्यांच्यासाठी हे नवीनच असतं.
हां, कारण की ते
तुमचा अनुभव कोणता या कारकिर्दीमध्ये की अशी बॉडी मी कधीच बघितली नाही?
तशी बघितली तर जवळजवळ असं नक्की सांगता येत नाही, पण विरारमध्ये एक अशी केस झालेली होती माझ्या हातून की ते का म्हणजे जशी बॉडी ओपन केली आणि बॉडी ओपन केल्यानंतर त्या माणसाचा हात असा वरती गेलेला होता, पटकन असा नाकाजवळ वरती आला हात जशी कट मारल्यानंतर.
अरे बाप, अरे बापरे,
तेव्हा मग समोरचा दुसऱ्या बाजूला होता तो धाडकन पडला, म्हणजे माझा असिस्टंट होता तो.
नक्कीच
मग ते दृश्य भयानक होतं एक.
भयानक होतं.
म्हणजे ते जे कधी कधी डोळे उघडतात बॉडी कट मारल्यानंतर बॉडीचे, कधी कधी हात उडतो, कधी कधी पाय उडतो, स्नायू जर कडक झालेले असल्या तर मग तो तसा होतो.
हा, त्या धमनी शिरा रिलीज झाल्यानंतर.
हा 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 असं. हा, तर अशा केसेस भरपूर झालेल्या आहेत.
ओके, म्हणजे तुम्ही जो असा क्षेत्र निवडलेला आहे की त्याच्यामध्ये नाव जरी ऐकलं तरी अंगाला शहारे येतात.
हां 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 हां.
मग नाना, आता तुमचा व्यवसाय काय चालू आहे?
आता माझं सध्या प्राचीन कपिंग थेरपी म्हणून चालू आहे.
ओके,
आणि प्राचीन कपिंग थेरपी म्हणजे पूर्वज जे डॉक्टर म्हणजे पूर्वज आपले पूर्वज जे करत होते, जे कप, जसं पोटाला कप लावणे, गाठ सरकली का, हा व्हॅक्युम Therapy, हा, तर ती आता ती माझ्याकडे सध्या.
vacuum type. Yes.
मग त्याच्यावरती भरपूर प्रकारचे आजार बरे होतात आपल्याकडे. जसं कमरेत गॅप पडला असेल, मानेला गॅप पडला असेल, गुडघ्याचा गॅप असेल, तर बऱ्यापैकी सगळे कव्हर झालेले असतात.
ओके, मग आतापर्यंत असे कोणकोणते रुग्ण तुमच्याकडे ट्रीटमेंटसाठी येतात?
तसे सांगता येत नाही, पण सगळे मणक्याचे जास्त करून केसेस आपल्याकडे आहे. मणक्यात गॅप आहे, हा मणक्यात गॅप डॉक्टरने ऑपरेशन सांगितलंय आणि मग ऑपरेशन सांगितलंय, पण आपल्याकडे तो बरा झालाय.
मणक्याचा गॅप. हो, ओके. आता जे व्हिडिओ बघणार आहेत ना त्यांच्यासाठी एक आनंदाची गोष्ट सांगतोय.
हां हां
आता जे मी नानांसोबत जे काही बोलतोय आजाराबद्दल आणि त्यांचा जो प्रकार आणि त्याच्यावरती असलेली ट्रीटमेंट, तर मी खाली दिलेला नंबर आहे बघा, तर तुम्हाला शो होत असेल तर या ठिकाणी तुम्ही हा नंबर डायल करा, हा नंबर सेव्ह ठेवा आणि तुम्हाला जर काही आजार असेल, जे माझे व्ह्युअर्स आहेत, तर नक्कीच या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा.
हां.
मणक्याचा आजार, अजून दुसरा?
मणक्याचा आजार म्हणा, तुम्हाला मानेचा आजार म्हणा, तुम्हाला स्पॉन्डिलायटिस आहे, चक्कर येते, म्हणजे डॉक्टरने सांगितलंय की मानेचा त्रास आहे, पट्टा वगैरे वापरायला लागेल.
ओके
आपल्याकडे 5 ते 6 दिवसात पेशंट बरा होतो मानेचा त्रास.
ओके, मानेचा त्रास.
गुडघ्याचा पण डॉक्टरने समजा ऑपरेशन सांगितलं, आता सायटिकाचा त्रास आहे, मग डॉक्टरने त्याला कमरेला ऑपरेशन शिवाय पर्याय नाही, पण आपल्याकडे 8 ते 10 दिवसात तो पेशंट कंप्लीट बरा होतो.
ओके, अजून
अजून गुडघ्याचा त्रास, गुडघ्याचा गुडघे झिजले आहेत आणि मग डॉक्टरने ऑपरेशन गुडघ्या सांगितलं.
हां,
आता माझ्याकडे सगळे सतत ते पेशंट चालू असतात.
ओके. मग तुमच्या दिवसामध्ये कशी वेळ असते? म्हणजे जे माझे काही रुग्ण असू शकतात त्यांना पण समजेल की काय वेळ आहे.
दिवसा सकाळी 7 वाजता असते, 7 ते 1 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत या काळात माझा असते.
चालते. म्हणजे समजा एखाद्या रुग्णाला तुमच्याकडे यायचं असेल ही ट्रीटमेंट घेण्यासाठी तर अपॉइंटमेंट घ्यावं लागेल की काय, कसं काय?
अपॉइंटमेंट असं नाही, फक्त मला थोडी मी माहिती विचारतो, ॲक्च्युली तुला काय आजार आहे असा.
हा प्रकार
मग तो आजार जर मला कळला की तू माझ्याकडे होण्यासारखा आहे, मग मी त्याला तसं सांगतो की बाबा अमुक अमुक वाजता तू ये इकडे असं. म्हणजे असं सगळ्यांनाच बोलवत नाही, ज्याला हार्ट फ्रॅक्चर झाला असेल अशा केसेसना मी घेत नाही.
या ठिकाणी सरांचं मी ॲड्रेस सुद्धा दिलेला आहे, जसं तुम्ही आता खाली बघत आहात.
हां,
तर एखादा यांच्या जवळच असलेला रेल्वे स्टेशन म्हणजे सफाळा स्टेशन आणि बस सेवा सुद्धा आहे. आणि आपल्या इथल्या जर विभागामध्ये काही असे रुग्ण असतील तर त्यांना मी खाली दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता. आतापर्यंत असे किती रुग्ण बरे झालेले आहेत, म्हणजे त्यांचा फीडबॅक काय?
असं फीडबॅकचं सांगता येत नाही, पण पेशंट असे भरपूर, असं माझं हे नाही, ते बऱ्यापैकी तुम्ही सांगितलं तरी 400-500 पेशंट तरी आपल्याकडे असे एकदम नॉर्मल झालेले आहेत, ज्यांना उठता येत नाही, बसता येत नाही, कमरेचा मोठा गॅप आहे, अशा केसेस माझ्याकडे भरपूर प्रमाणात झाले आहेत.
ओके.
असं
लकव्याबद्दल काय?
लखव्याचं कसं आहे, लखव्याचं 100% कव्हर होतोच असा नाही, पण समजा इन केस माझ्याकडे त्या काळात आला आणि त्यांची पेशंटची आणायची जर तयारी असेल तर आपण त्याला जवळजवळ 15 दिवसात त्याला उभा करतोय, पण तो तितका आणायला लागतो.
ओके. हा, म्हणजे समजा एखादा लकव्याचा पेशंट जर तुमच्याकडे आला तर तुम्ही त्याला गाडीने प्रवासाने इथे घेऊन येऊ शकता.
तुम्ही तिथे यायचं आहे इकडे, असं शो नाही सांगता येत किती पर्सेंट आहे आजार, तो किती प्रमाणात आहे त्याचा.
हा.
पॅरालिसिसचे स्ट्रोक भरपूर प्रकारचे असतात, तर ते किती टक्के आहे त्याला, जर 80-90% असेल तर प्रॉब्लेम असतो. 40% 40%च्या आसपास असला तर पेशंट आपल्याकडे बरा होणार आहेत आपल्याकडे की ते स्वतः गाडी वगैरे चालवत आहेत, असे केसेस आहेत, पण ते वेळेत पोचले पाहिजेत.
होतो. अरे वा, खूप छान.
तुम्ही 6 महिने नंतर जर आला तिकडे तर थोडासा वेळ लागतो.
हो नक्कीच. म्हणजे जे काही स्नायू अवयव आहेत मग त्याला काही मसाज टाईप असेल किंवा ते रिकव्हरी.
हां, मसाज टाईप आहे ते कपिंग थेरपी आहे.
हा, रिकव्हरी.
मसाज करून ना ते कपिंग लावले जातात, म्हणजे जे स्टीलचे कप आहेत, तांब्याचे कप आहेत, ते कप लावले जाते. व्हॅक्युम थेरपी म्हणतात. तर ती प्राचीन आहे. प्राचीन असल्या कारणाने त्यांना म्हणजे ते कॉटन पेटून लावायचे असतात, असे लावले जातात ते, म्हणजे कापूस पेटून ना ते चिपकवायचे असतात, असं ती थेरपी आहे.
ओके.
असं नाही की अशी नुसते व्हॅक्युमचे नाही, तर ती कापूस पेटून ना ते असं चिटकवायचे असतात.
नाही, म्हणजे ते एखाद्याला सांगितलं चिटकवा म्हणून चिटकवायचं नाही, तर त्याला एक छोटा छोटा.
हा, तसं नाही, तर त्या नसा सगळ्या माहिती पाहिजे आपल्याला.
नक्कीच.
मग त्या प्रकारे पेशंट बऱ्यापैकी कव्हर होतात.
जेव्हा अशी व्यक्तिमत्व ज्या चारही चौकड्यामधून आपण त्यांना पाहिल्यानंतर फक्त तुम्हाला प्रेमभावनेची त्यांची सवड मिळेल आणि आवड मिळेल. आणि अशा क्षेत्रामध्ये असून म्हणून त्यांचं नावाचं गुणगौरव हा प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी हा आनंदाने आणि अभिमानाने घेतला जातं. त्यांच्यातलीच एक आजच्या लायन्स क्लब ऑफ सफाळे यांनी जो गुणगौरव केलेला आहे ती सत्कार मूर्ती म्हणून आपल्यासमोर आहे, ते म्हणजेच नरेश मथीबाई नथुराम गायकवाड. आई, मी तुमच्याकडे येईन. जेव्हा नानांचं हे कार्य आहे आणि एक साईडला तुम्ही संजीवनी दवाखान्यामध्ये एक परिचारिका म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, मग ती तुमचं जो ड्युटीचा शेड्यूल असेल आणि नानांचं हे कार्य कसं काय बॅलन्स राहिलं? आता तर कोणाला जमत नाही. त्याच्या पाठीमागे म्हणजे नाना हे बनण्याच्या पाठीमागे तुमचा खूप मोठा रोल आहे. मग त्याबद्दल आज अभिमान वाटत असेल, कारण की मानाचा तुरा पेठा आज नानाच्या डोक्यावरती आहे आणि आपल्या पतीला एवढा सन्मानित केलं जातं. खऱ्या अर्थाने त्यांचं कामाची दखल हे खूप ठिकाणी घेतलं जातं. काय आनंद वाटत असेल?
भरपूर.
खूप आनंद वाटतो आणि ह्या आनंदाने अशा पोचपावतीने अजून काम करण्याची बळ सुद्धा भेटतं. नक्कीच तुम्ही बघत असाल आई थोडे भावूक झालेले आहेत, शब्द समजत नाही कारण की हा भावूक क्षण आहे.
हो.
तर नक्कीच thank you so much.
तो जन्मतानाच अपंग होता आणि त्याचे पाय असे पूर्ण वाकडे होते.
हा, मी 2 मिनिटं थांबवतो.
हां.
व्ह्युअर्सना विनंती करेन की हे वाक्य नीट ऐका.
तर ते तो पूर्ण पांगळा पडलेला होता. मग पाय धरत नव्हता तो. मग आपल्याकडे मशीन म्हणजे थोडंसं मसाज करून करून त्याचे पाय थोडेसे लूज झाले, पण पाय टेकायला जमत नव्हता. मग त्याला पट्ट्याची गरज होती, पायाला पट्टा बांधायचा आहे.
नक्कीच.
मग ते प्रमोद सर आहेत जे लायन्स क्लबवाले, मग त्यांना मी विनंती केली की असे असे व्यक्ती आहे, आदिवासी माणूस आहे, त्याच्याकडे 15-16 हजार रुपये भरायला पैसे नाहीत मिळत. मग प्रमोद सरांना मी ती विनंती केली व प्रमोद सरांनी लगेच मला दुसऱ्या दिवशी येऊन भेटले की साहेब जे काय खर्च होईल तो मी सगळा देतो, तुम्ही त्या मुलाला पट्टा बनवून घ्या.
ओके,
आणि लायन्स क्लबवाल्याने त्या काळी आम्हाला तो त्या मुलाला पट्टा दिला. तेव्हा दामू पाटील साहेब आलेले, परत आपले चंदूलाल घरत साहेब आलेले आणि यांचे आपले लायन्स क्लबचे सदस्य असे आपल्या घरी येऊन ना तो सत्कार केला, त्या मुलाला पट्टा दिला.
खूप छान.
आणि त्या मुलाला आता तो मुलगा असं तो गाडी घेऊन तो त्या पट्टे बांधून ना चालायला लागला.
नक्की.
असं ते असं झालं.
ओके, धन्यवाद. म्हणजे पुन्हा एकदा खूपच या व्हिडिओच्या माध्यमातून उपयुक्त माहिती आपल्याला हे सादर केलेली आहे. तरी पुन्हा एकदा आपली_NEWS या चॅनलला तुम्ही वेळ दिल्याबद्दल आणि व्यक्त झाल्याबद्दल, तसेच आज तुम्हाला लायन्स क्लब ऑफ सफाळे यांच्या वतीने गुणगौरव लायन्स गुणगौरव पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल मी पुन्हा एकदा आपली न्यूजच्या वतीने तुमचं सर्वांचं, जयभीमवाडीच्या वतीने सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, तुम्हाला अभिनंदन देतो.
जय जय भीम,
तुमच्याकडून असेच चांगले सत्कर्म घडो असं बुद्ध धम्म आणि संघ या त्रिरत्नाने तुमचं मंगल हो अशी मी या ठिकाणी मंगल कामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. तरी तुम्हाला मी पुन्हा एकदा विनंती करेन की ही जर व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, माझा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. नमो बुद्धाय, जय.
जय भीम.